नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी रश्शावाली भाजी बनवणार आहोत. अगदी अप्रतिम लागते मैत्रिणींनो. तुम्हाला बघितल्यावर फोटो म्हणजे व्हिडिओवरूनच कळतं की कशी भाजी झालेली असेल. तर नक्की करून बघा तुम्ही, एकदम झटपट होणारी आहे. आणि जो पंक्तीमध्ये जो टेस्ट असते ना मैत्रिणींनो, तीच टेस्ट बनल्या जाते. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, थोडाही व्हिडिओ स्किप न करता. तर इथे मी कढई ठेवून घेतलेली, तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपण जो मसाला वापरला आहे त्याच्यामध्ये मी शेंगदाणे घेतलेले, शेंगदाणे भाजून घ्यायचे, साल काढून घ्यायचे आहेत. मस्त असे खमंग भाजून घ्यायचे शेंगदाणे, म्हणजे आपण जी कालवण कोणताही बनवतो त्याला मस्त अशी टेस्ट येते. आणि ह्याच मसाल्यामध्ये शेंगदाण्यामध्ये मी जिरं घेतलेले आहेत, अगदी ताजा मसाला वापरलेला आहे. जिरं घेतलेले आहे, धन धने घेतलेले आहेत आणि थोडी कोथिंबीर घेतलेली, लसूण अद्रक घेतलेलं आहे मैत्रिणींनो. तर मस्त असा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा, बारीक वाटून घ्यायचा मसाला. त्यानंतर याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. मसाला आपल्याला परतवायचा आहे तेल सुटेपर्यंत. तर इथे मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. अप्रतिम टेस्ट लागते मैत्रिणींनो, नक्की करून बघा तुम्ही, तर खूप छान लागते. तर इथे आपल्याला मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला परतवायची बिलकुल घाई करायची नाही. तर इथे बघा आमचा जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे. मी इथे दोन चमचे टाकलेले आहेत. तर तुमच्याकडे तुम्ही लाल मिरची पावडर जर वापरत असाल तर याच्यात धने जिरे पावडर नक्कीच वापरा. तर मी ते आमचा घरगुती मसाला आहे, कांदा लसूणचा मसाला आहे, हा तो टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हळद टाकायची आहे. तर मी ते हळद पण टाकून घेतलेली आहे आणि बघा परतून घेते मसाला, मस्त असा कलर पण आलेला आहे आणि अगदी खूप छान लागतं मैत्रिणींनो. परत एकदा सांगते तुम्हाला, नक्की बनवून बघा माझ्या पद्धतीने. आणि मस्त असे हिरवे गावची वांगी होते, हिरवेगार मस्त असे काटेरी वांगे होते, त्यांचा रस्सा एकदम मस्त लागतो. तर इथे मी हळद टाकून घेतलेली, पहिली टाकली कमी पडली म्हणून मी नंतर वरून परत हळद टाकलेली आहे. आणि मसाल्याला बघा कसा मस्त असा कलर आलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बोंबील पण टाकू शकता, बटाटा पण टाकू शकता, तर मी नाही टाकलेला. तर इथे मसाला असा परतून झालेला आहे. आणि इथे वांग्याच्या बघा अशा फोडी करून घेतलेल्या आहेत मी. याच्यामध्ये तुम्ही बटाटा पण टाकू शकता, तर मी नाही टाकला आहे. वांगे टाकून वांग्या म्हणजे मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी वांगी आपल्याला परतून घ्यायची आहे. तर बघा इथे परतून घेते वांगी आणि वांग्यांची देठ आहे ना पूर्ण काढायची नाही. वांग्याच्या देठाने खूप छान लागतात खायला शिजल्यानंतर, कोणाकोणाला आवडतात देठ पण खायला, तर छान लागतात कोवळी वांगी असेल तर. आणि आपण जेव्हा ग्रेव्हीवालं बनवतो तिथे ग कोमट पाण्याचा वापर करा मैत्रिणींनो. म्हणजे आपण जी बनवतो मसाला त्याची टेस्ट तशीच्या तशी राहते, बदलत नाही कोमट पाणी टाकल्याने. तर इथे मी कोमट पाणी टाकून घेतलेलं आहे. तर बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. तुम्ही कलर बघितल्यानंतरच नक्की एकशे एक टक्का बनवून बघणार, मला खात्री मैत्रिणींनो तुमची. तर हे आमच्या नाशिककडे असं बनवलं जातं मैत्रिणींनो, पण खोरं तुम्ही नसेल नाशिकच्या तरीही बनवून बघा, एकदम वेगळी टेस्ट, वेगळी टेस्ट करायला हरकत नाही. तर तुम्ही गरम गरम भातासोबत किंवा चपातीसोबत, भाकरीसोबतही खाऊ शकता.
तर कलर पण कसा मस्त आलेला आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. पहिले उकळी येईपर्यंत आपल्याला फुल गॅस ठेवायचा आहे. त्यानंतर कमी गॅसवर दोन ते तीन मिनटं मस्त असं शिजून द्यायचं झाकण ठेवून. तर इथे बघा मस्त असं शिजून झालेलं आहे. वांगी पण छान शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते. झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनटं ठेवून द्यायचं. तर मस्त असं आपलं म्हणजे आपण जी ग्रेव्हीवाले म्हणते सेट होतं व्यवस्थित, कलर पण येतो आणि छा खायला पण छान लागतं. तर बघा, तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली असेल तर नक्कीच नाशिककर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि कोण नाशिकवाले असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर करा. बाय मैत्रिणींनो.